श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर देवाची भांडी पहा किती छान वाटतात ना. तर मला सुद्धा ना ही अशी पितळेची नवीन घासलेली चकाचक भांडी नव्यासारखी जी असतात ना, अप्रतिम अशी वाटतात, डोळेच नजरच हटत नाही. तर मी श्रावण महिना सुरू व्हायच्या आधी जी साफसफाई असते ना, त्याच्यामधली ही छोटीशी क्लिप घेतली होती. तर खूप छान, मला खूप आवडतात. तुम्हाला आवडतात का अशी तांब्या पितळेची भांडी जी घासून चकाचक झालेली असतात ती? तर साफसफाई केल्यानंतर कंटाळा येतो, पण त्यानंतर एक समाधानही असतं की आपलं घर असं स्वच्छ आणि सुंदर दिसतंय. तर ते काही जास्त वेळ नसतं, कारण आमच्या घरात 4 मुलं आहेत, त्याच्यामुळे परत आहे तसं काही गोष्टी व्हायला लागतात. तर स्वयंपाकामध्ये पहा, मी मेथीची भाजी केली होती, झटपट अशी मेथीची भाजी. तुमच्याकडे कशा प्रकारे मेथीची भाजी करतात? तर मी कांदा घालते भरपूर त्याच्यामध्ये, त्यामुळे खूप छान लागते. आणि त्यानंतर बटाट्याची भाजी केली होती, मसाले भात पण केला होता. तर मसाले भात मला खूप आवडतो. तर आमच्या जाऊबाईंचा वाढदिवस होता, त्यानिमित्त आम्ही पुऱ्या केल्या होत्या. तर त्यातल्या पुऱ्या उरल्या होत्या आणि मसाले भात, त्यानंतर भाजी होती आणि जी खिचडी होती उरलेली, त्याचे आम्ही वडेसुद्धा केले होते. तर मला असं छान छान जेवण बनवायला आणि जेवायला फार आवडतं. मी फूडी आहे, त्याच्यामुळे मला टेस्टी टेस्टी जेवण खायला खूप आवडतं. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं जेवण आणि माझं स्वयंपाक करण्याची पद्धत? तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर पहा छान वाटते की नाही पहा. थोड्या थोड्या गोष्टी, श्रीखंडपुरी, बटाट्याची भाजी, मेथी, आमटी, वडे आणि मसाले भात. ताटात जागा नव्हती, नंतर.